बसा बसा, माझ्या खुर्चीवर बसा, बसा की.
भाजप सोडलेलंच नव्हतं, परंतु.
भारत माता की. अरे आवाज असा गेला पाहिजे की परत उद्या एक पोतं सोडायला लागायला पाहिजे. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज दिघंची जिल्हा परिषद गट आणि विठलापूर पंचायत समिती गण, दिघंची जिल्हा परिषद गटाचे उमेदवार एक निष्कलंक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व, अजात शत्रू ज्यांना संबोधलं जातं असे सर्वांच्या मनावरती राज्य करणारे वारकरी संप्रदायातील एक आदर्श व्यक्तिमत्व माननीय कल्लाप्पाण्णा कुटे नाना, माझा तरुण सहकारी मित्र, गेल्या अनेक वर्ष चळवळीमध्ये काम करणारा युवा चेहरा माननीय वैभव हेगडे, उपस्थित माननीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजाभाऊ, Atpadi नगरीचे पहिले नगराध्यक्ष माननीय UT Jadhav sir, Dighanchi आणि तालुक्याचे नेते माननीय हनुमंतराव देशमुख साहेब, व्यासपीठावरती उपस्थित माजी जिल्हा परिषदचे सदस्य जनार्दन जिम्मल साहेब, कालच ज्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला ते कवटुळे गावचे सुपुत्र माननीय श्रीरंग अण्णा, नगरसेवक माननीय ऋषी देशमुख, उमाजी चव्हाण, माननीय संदीप पुजारी, डॉक्टर कर्जे साहेब, काळे साहेब, आपल्या विठलापूर गावचे तरुण सरपंच माननीय बाळासाहेब, बरेच मान्यवर आहेत, आपले दिलीप पाटील साहेब आहेत, आपले अजित जाधव पैलवान, भगवान दडस माजी सरपंच दडसवाडी, कल्लाप्पाण्णा कुटे साहेबांचे चिरंजीव आपले देशमुख साहेब आहेत देशमुखवाडीचे. आता बरेच जण आहेत, मी राजेंद्र खरातांच घेतलं की त्याशिवाय पुढे जाता येत नाही, पहिल्यांदाच घेतले त्यांचं नाव. दैवत काळे सर आहेत, मोहन भाऊ आहेत आपले माजी झडपी सदस्य, कुंभार साहेब आहेत, लवटे साहेब आहेत आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्वजण.
कुटे नानांची उमेदवारी तुमच्या जीवावरती आहे. माझा मित्र दुसरा गणेश बुधावले, ज्याचा कालच प्रवेश झालाय, उभा राहा गणेश, ओळखताय ना? त्याने पुंग्या टाईट करून टाकलेत काल. अमोल दादा खाली बसले, हनुमंतराव देशमुख साहेबांचे चिरंजीव आहेत पुढं.
साहेब ते जेठेनाना राहिलेत माजी सरपंच सुतारवाडी.
घेतलं की नाव घेतलं की डेटे म्हणलं नाही, मी त्यांचं नाव घेतलं पाटील साहेबांचं. कुणीतरी पाटील व्यासपीठावरती असल्याशिवाय फाईट होत नाही आणि त्यामुळे आपले डेटे नाना इथं आहेतच ना. पुढं बसा की, अहो इकडे ते बरं ना, बसा की पुढं बसा. तर निवडणूक आता रंगात यायला लागली आहे आणि सगळे तज्ज्ञ आता इकडं उतरायला लागले दिघंची गटामध्ये, अशी भाषणं करायला लागले. कुटे नानाच्या विरोधात नेमकं बोलायचं काय हा प्रश्न त्यांच्या मनात आहे. काय बोलणार? त्यांनी काय कुणाचं नुकसान केलं नाही, कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावरती पाय दिला नाही, हडपाहडपीमध्ये त्यांचं कुठं नाव नाही, काहीच नाही, बोलणार काय? एक चांगला माणूस जिल्हा परिषदमध्ये गेला पाहिजे ही भाजपची भूमिका आहे. आणि म्हणून अमरसिंह देशमुख साहेब आणि आम्ही कुटे नानांना विनंती करून उभा केलाय की तुम्ही भाजपमध्ये आलं पाहिजे आणि उभा राहिलं पाहिजे. कुटे नानांची उमेदवारी ही हक्काचं संरक्षण करण्यासाठी आहे. कुटे नानांची उमेदवारी हे हक्काचं संरक्षण करण्यासाठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानाने जे आम्हाला अधिकार आणि हक्क दिलेत त्याचं संरक्षण करण्याची आवश्यकता आहे. कुटे नाना मागं पंचायत समितीचे सदस्य होते. वैभव मला वाटतं ग्रामपंचायतला होता ना तो उभा नव्हता, पहिल्यांदाच वैभव पंचायत समितीची निवडणूक लढवतोय. राजेवाडी गाव एका बाजूला मतदान करणार आहे. झिंबल साहेबांच्या प्रवेशामुळं लिंगिवरे गावामध्ये चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. दिघंचीचं तुम्हाला माहीत आहे, एकदा वारं फिरलं का फिरलं, परत दिघंचीकर कुणाला ऐकत नाही. आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक लढायची आहे, काळजीपूर्वक.
Atpadi नगरपंचायतीची जेव्हा निवडणूक लागली तेव्हाची क्लिप लोक मध्ये फिरते म्हणे सगळ्या लोकांच्या व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, की तुम्ही कसं काय अतिक्रमण करताय, असं करता कामा नये. महाराजांनी तसं स्टेटमेंट केलं तिथं आणि लगेच परत एक महिना झाला का इकडं अर्ज भरून ठेवलाय. म्हणजे असं कसं चालेल राजकारण? आणि ते राजकारण नुसतं पैशाच्या जोरावरती चालू आहे. हे काय किराणा मालाचं दुकान आहे काय? मतदार म्हणजे बोला तुम्हाला किती द्यायचं? लोकांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता आहे. पैशाचा माज आणि मस्ती जिरवण्याची संधी चालून तुमच्या समोर आली आहे आणि तो पैशाचा माज तुम्ही जिरवाल अशी आम्हाला अपेक्षा आहे. सगळी Atpadi इकडंच आहे. मी आता करगणी जिल्हा परिषद गटात 13 बैठका घेऊन आलो. तिथली लोक म्हणली सगळे कार्यकर्ते करगणीलाच गेलेत. म्हटलं जावं लागतंय आदेश आल्यावर त्यांना. कुटे नानांना मी विचारलं कसं कसं आहे वातावरण, कुटे नाना नुसतं हसते, त्यांच्या स्माइलमध्येच कळतंय काय आहे ते. त्यामुळं विठलापूर गावातल्या सर्व लोकांनी अत्यंत विचारपूर्वक मतदान करण्याची वेळ आली आहे. आमचा नेता उभा आहे, नेत्याचा पोरगा उभा आहे. या निवडणुकीचा अर्थ तसा नाही आहे. तुम्ही तशी निवडणूक बघू पण नका. तशी जर तुम्ही निवडणूक बघितली तर पुढच्या 2 पिढ्यांची माती होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून तुम्ही विचारपूर्वक मतदान करण्याची आवश्यकता आहे. आणि तशा पद्धतीनं दिघंची जिल्हा परिषद गटातली लोक ही मतदान करतील आणि कुटे नानाला जिल्हा परिषद सांगलीला मोठ्या मताच्या फरकाने निवडून देतील. बरं, कामाच्या बाबतीमध्ये आम्ही कुठंच कमी नाही. तुम्ही सांगाल ते काम करायला आम्ही तयार आहे. विकास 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 म्हणून हे डांगोरा पिटतायत. आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही फलान केलं.
अरे तुमच्याकडे आता आमदारकी आहे 14 पासून, 14, 19, 24. तुम्ही एखादं काम केलं म्हणजे तुम्ही काय उपकार केला अशातला भाग नाही. लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे, लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. मी विधान परिषदेचा आमदार होतो, मी फंड दिलाय, मी काय माझ्या घरचा दिलाय? सरकारचे पैसे आहेत आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे. पण तुम्हाला तेही जमलं नाही. आज तुम्ही जे तालुक्यामध्ये सांगताय आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही फलान केलं, लोक प्रश्न विचारतायत, समोर विचारतायत आणि लोकांनी ते विचारायलाच पाहिजे. दिघंची जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक गावात विधान परिषदेचा आमदार असताना किंवा मागे जिल्हा परिषदमध्ये आपली सत्ता असताना समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकरांना मिळालेला असताना करोडो करोडो रुपयाचा निधी गावागावातल्या सरपंचांना दिलेला आहे. तेव्हा आम्ही कुठला गट, कुठला पक्ष, कुठलं गाव असं विचारलेलं नाही. आपल्या तालुक्यातला मतदार आहे, आपल्या तालुक्यातलं गाव आहे, आपल्या तालुक्यातल्या गावचे सरपंच आहे असं समजून तो निधी दिला आहे. आणि त्यामुळं जिल्हा परिषदची निवडणूक झाल्याच्या नंतर जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्यांना सोबत घेऊन मी जरी या विधानसभा मतदारसंघाचा आमदार नसलो तरी इथल्या आमदारांपेक्षा कमी निधी तुम्हाला पडू देणार नाही, हा शब्द तुम्हाला देण्यासाठी आलो आहे. अजिबात नाही. आणि दादागिरी ठेचून काढायची आपल्याला, मोडून काढायची आहे. ही सत्तेची मस्ती जास्त काळ चालत नसते, सत्तेचा माज चांगला नसतो आणि तो सत्तेचा माज या लोकांना चढला आहे. पोलीस स्टेशनचा गैरवापर, महसूलचा गैरवापर, तलाठी अण्णासाहेबांपासून सर्कलपर्यंत, नायब तहसीलदारांपासून वरच्या अधिकाऱ्यांच्या पर्यंत लोकांना त्रास देता येतोय का याचा सातत्यानं विचार केला जातो. परंतु आम्ही प्रत्येक वेळेस कुठल्याही कार्यकर्त्याला अडचण आली तर त्याच्या भोवतीला संरक्षणाचं कवच आम्ही उभा करतोय आणि त्या कार्यकर्त्याला अजिबात त्रास देत नाही. मार्केट कमिटी यांच्या ताब्यात गेली, दिघंचीच्या पेट्रोल पंपावरती 25 लाखचा घोळ झाला. जो ते उठतोय टाकतील, जो अरे काय तुमच्या बापाची प्रॉपर्टी आहे, गाड्या आल्या का लगेच तिथं पेट्रोल पंपावरती टाका तेल, टाका तेल. काय प्रकार आहे? आणि रेकॉर्डने बाहेर काढलंय. एवढी छोटी संस्थेमध्ये तुम्ही एवढा मोठा फ्रॉड करू शकता. उद्या एखादं चांगलं पद मिळाल्यावर तुम्ही काय कराल याची कल्पना सुद्धा केलेली बरी नाही. अशी परिस्थिती या तालुक्याची आहे.
दिघंची जिल्हा परिषद गटातल्या लोकांनी अत्यंत विचार करण्याची आवश्यकता आहे. ही जिल्हा परिषदची निवडणूक म्हणून याच्याकडे बघू नका, पंचायत समितीची निवडणूक म्हणून या बाबीकडे बघू नका. एखादा कार्यकर्ता कुणबी दाखल्यावरती उभा राहतो ते आपण समजून घेऊ, परंतु ज्या माणसाला ओबीसीच्या लोकांनी पुढारी केलाय त्या ओबीसीच्या आरक्षणावरती जर गदा आणत असेल तर तुम्ही त्याची जागा त्यांना दाखवून दिली पाहिजे. तुम्ही आता वेळेची वाट बघू नका. हे चेकिंग करायचं चालू आहे. जर हा प्रयोग सक्सेस झाला तर तुमच्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंचापर्यंत सर्व ठिकाणी अशा दाखल्यावरती लोकांना उभा करून तुमच्या आरक्षणाचा गळा घोटायचं काम सुरू आहे. आणि याच्यावरती त्या पार्टीतल्या लोकांना, आमच्या पार्टीतले लोक सोडून द्या, त्या पार्टीतली लोक जी मागं पुढे फिरतायत, जे स्वतःला पुढारी समजतायत, पांढरे कपडे घालून फिरतायत, चौकामध्ये येतायत, प्रचार करतायत, त्या लोकांना माझा सवाल आहे की तुम्ही विचारपूर्वक मतदान करण्याची आवश्यकता आहे या निवडणुकीमध्ये, अत्यंत विचारपूर्वक. आमदारांनी पण काही ठिकाणी असे उमेदवार उभा केले. पंचायत समितीच्या माडगुळे गटात पण असा उमेदवार उभा आहे. काल परवा झालेल्या नगरपंचायतमध्ये पण तुम्ही अशी माणसं उभा केले. जे मराठवाड्यामध्ये चालत होतं, जे विदर्भात चालत होतं, ते तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात ते आटपाडीत करू पाहताय आणि त्याला या राजकर्त्या लोकांचं पाठबळ आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबींचा तुम्ही नीटपणे विचार करा. यांना जर यांची जागा नाही दाखवली, पैसे पैसे कुठले आहेत हे पैसे? कष्टाचे आहेत, ऊसतोडीला गेले, काय मेहनत केली आहे, किराणा मालाचं दुकान आहे, पुढ्या बाजून पैसे कमवले, काय आहे हे सगळे भ्रष्टाचाराचे पैसे आहेत, सावकारकीचे पैसे आहेत, गोरगरिबांच्या मुंड्या पिरगळलेले हे पैसे आहेत. आणि त्या पैशाच्या माजावरती जर कोणी सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न करत असेल तर दिघंची जिल्हा परिषद गटातली जनता स्वाभिमानी आहे. दिघंची गटातल्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं दिलेल्या अधिकाराची जाणीव आहे, त्यांच्या हक्काची जाणीव आहे. अधिकारांचं संरक्षण करण्याची हिंमत या दिघंची जिल्हा परिषद गटाच्या लोकांच्या मनगटामध्ये आहे. त्यांचं कर्तव्य काय आहे हे आमच्या इथल्या मतदारांना माहित आहे. आणि म्हणून मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे, आपल्या हक्कावरती जर कुणी गदा आणत असेल, आपल्या अधिकाराचा जर कुणी गळा घोटत असेल तर त्याच्या नरडीवरती पाय देण्याची जबाबदारी आपली आहे.
जर तुम्ही तो नरडीवरती पाय दिला नाही तर तो पाय तुमच्या गळ्यावरती येणार आहे, तुमच्या पोराबाळांच्या गळ्यावरती येणार आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अत्यंत डोळसपणे तुम्ही बघण्याची आवश्यकता आहे. मी त्यांची काही भूमिका ऐकली आहे, परंतु त्या दिघंचीच्या सभेमध्ये मी सविस्तरपणे या विषयावरती बोलणार आहे. पण इथून जाताना विठ्ठलापूर गावातल्या लोकांना तर माझी विनंती आहे, छोट्या छोट्या समाजाला प्रतिनिधित्व मिळत नाही. प्रत्येक माणूस आम्हाला राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून धडपडतोय. प्रत्येक समाजाला वाटतंय की आमचा प्रशासनामध्ये टक्का वाढला पाहिजे, आमचा अधिकारी झाला पाहिजे, तहसीलदार प्रांत कलेक्टर झाला पाहिजे, पोलीस स्टेशनचा PSI, API, PI, DYSP, SP झाला पाहिजे, नायब तहसीलदार झाला पाहिजे. प्रत्येक समाजाला वाटतंय की प्रशासनातला आमचा टक्का वाढला पाहिजे आणि प्रशासनातला टक्का वाढता वाढता राजकारणामध्ये सुद्धा आम्हाला आमच्या लोकसंख्येप्रमाणे हिस्सा मिळाला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं, परंतु तसं होताना दिसत नाही. निवडणुकीची उमेदवारी, तिकीट, तुम्ही मेरिटचे आहात का, तुम्ही निवडून येऊ शकता का, ही क्षमता बघून दिली जाते. आज एका अल्पसंख्याक समाजातून आलेल्या मूळ ओबीसी असणाऱ्या कलाप्पाअण्णा कुटे यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली आहे आणि ती उमेदवारी तुम्ही सार्थ ठरवली पाहिजे, ही विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. दोन ठिकाणी आम्ही उमेदवारी दिली आहे लोणारी समाजाला. जत विधानसभा मतदारसंघामध्ये सेगावला डॉक्टर शिवाजीराव खिलारी, तो पण व्यक्ती असाच नानांसारखा आहे, इथं नानांना उमेदवारी दिली आहे. इथल्या गरीब मराठा समाजापासून सर्व बहुजन समाजाला माझी विनंती आहे, ही निवडणूक आहे आम्ही चुकीच्या पद्धतीने प्रचार करत नाही, परंतु जेव्हा एखादा नेता लीडरशिप करतो, या सगळ्या बहुजन लोकांच्या पाठबळावरती, पाठिंब्यावरती गेले 20-20 वर्ष सत्ता भोगतो आणि जेव्हा तिकीट वाटपाची वेळ येते, नेते ठरवतात तिकीट कुणाला द्यायचं, तेव्हा स्वतःच्या मुलाला कुणबी ढाकल्यावरती निवडणूक लढवण्याचे मनसुबे असतो, तेव्हा ते मनसुबे उधळण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे.
ही क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. एखादा दुसरा कोणी कार्यकर्ता उभा राहिला तर ते आपण एवढं सिरियस घेतलं नसतं. आज ज्यांच्या हातामध्ये तिकीट देण्याचं आहे तीच लोक उद्या सर्व ठिकाणी तिकीट अशा पद्धतीने देतील. सुताराचा, लोहाराचा, कुंभाराचा, सोनाराचा पोरगा ग्रामपंचायतचा सदस्य अजून झाला नाही आणि अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर आपण चुकीच्या वळणावरती जाऊ. तालुक्याविषयी सविस्तर आम्हाला बोलायचं आहे, त्यांची काय काय स्टेटमेंट येणार आहेत मला माहीत आहे, त्याची मला जाणीव आहे आणि म्हणून त्यांची स्टेटमेंट आल्याच्या नंतर 5 तारखेला दिघंचीमध्ये आपण सविस्तर या विषयावरती बोलू, चर्चा करू, लोकांच्या मध्ये जाऊ. परंतु आमदार आणि इथले पुढारी ज्या पद्धतीनं ओबीसीच्या आरक्षणाचं राजकारण करू पाहतायत त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. ही भूमिका तुम्ही आणि आम्ही घेतली पाहिजे. अमरसिंह बापूसाहेब देशमुखांनी जी भूमिका स्ट्रॉंगली घेतली कौतुकास्पद आहे, का त्यांना वाटत नाही, परंतु त्यांनी भूमिका स्पष्टपणे घेतली आहे की आमची भूमिका काय आहे, आम्हाला कुठली भूमिका घेऊन पुढे जायचं आहे आणि त्या भूमिकेशी अनेक लोक सहमत आहेत. चर्चा आहे लोकांच्या मध्ये की बापूसाहेबांनी जी भूमिका परवा दिघंचीमध्ये घेतली ती भूमिका सगळ्या लोकांना मान्य आहे. आज जे सगळे इकडे पळतायत दर ठरवत, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच, माजी सरपंच, बोकडाचा दर कसा बाजारात ठरवतो तशा पद्धतीने मताचा दर ठरवायला लागलेत. इकडे फिरतायत म्हणजे वातावरण लय टाईट आहे. काय टाईट नसतं, तुम्हाला बस्ट करायला लय वेळ लागत नाही आम्हाला. पंक्चर झाल्यावर हळूहळू हळू हवा जाते, आम्ही पंक्चर करत नाही. हा डायरेक्ट जागेवर बसते असं टायर खाली, त्याला मागे बी जाता येत नाही, पुढं पण जाता येत नाही. त्यामुळे आपल्याला ते करावं लागणार आहे. सगळ्या तालुक्याचं राजकारण घाणेरडं करून टाकलंय आणि बोंबा आमच्या नावावर मारतो, म्हणजे बिहार करायला चालली ती. आम्ही तुम्ही बोकडं उचलणार, गाडी टाकणार, कापून खाणार, आणि बिहार करतोय आम्ही. हा आटपाडीच्या नगरपंचायतमध्ये इतका यांना माज, वरून आदेश आले पार्टीचे की शिवसेना भाजपची युती करा. मी म्हटलं आता नुसतं आपण ऐकू, आपण काय बोलायला नको, आधीच आपलं कान फाट्या नाव आहे, आपण गप बसायचं. म्हणलं होय करूया.
बापूसाहेबांनी आम्हाला बोलवलं मुंबईला, परत बोलवलं कोल्हापूरला, म्हणे वरून आदेश आहे शिवसेना भाजप अलायन्स. ठीक आहे, बापूसाहेबांना म्हटलं तुम्ही अधिकार, तुम्ही बोला. त्यांनी प्रस्ताव दिला, नगराध्यक्ष शिवसेनेचा, नगराध्यक्ष शिवसेनेचा, 9 जागा भाजपला, 8 जागा त्यांना. आता ह्याच्यापेक्षा काय प्रस्ताव असू शकतो का?
आपल्या गावामध्ये बी राष्ट्रवादीला घ्यायचं ठरलं होतं, म्हणजे भारत तात्याला. त्यांनाच म्हटले मेलेलं जिवंत करतो.
आणि मग त्यात म्हणले 17-0 होणार आहे ना, आता कशाला द्यायचं, देता येत नाही. परत त्याच्या पुढचा प्रस्ताव, युती करायची आहे भाजप बरोबर, गोपीचंद वगळून युती करायची आहे. ह्यो कुठला प्रस्ताव आहे? गोपीचंद भाजपच्या युतीमध्ये नाही, पण युती करायची आहे. मग पालकमंत्री महोदयांच्या हा विषय गेला. पालकमंत्री म्हणले तुमच्या तुमच्या पद्धतीने युती करा, मी सगळी तिकीटं गोपीचंदला देणार आहे, आम्ही युती असली करत नाही. मग ते बारगळलं. आणि मग UT Jadhav sir Phoenix पक्षासारखे खुर्चीतच जाऊन बसले डायरेक्ट 1177 मतांनी. एकदा लोकांनी निवडणूक हातात घेतली का काय होत नाही. दिघंचीत पण हेच होणार आहे, सगळं वाटू द्या, सगळं होणार आहे ते. पण तुम्ही जर ही चूक केली ना, तुम्हाला 40 वर्ष हे निस्तारावं लागणार आहे. किती वर्ष? हे काय तुम्ही गंमत जम्मत बघू नका. हे 8-7 तारखेचा विषय 9 तारखेला संपला असा ह्या निवडणुकीचा अर्थ नाही. ह्या निवडणुकीला कंगोरे वेगळे आहेत, ह्या निवडणुकीचा अर्थ वेगळा आहे. आणि त्यामुळं त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही अत्यंत राजकीय दृष्ट्या प्रगल्भ होऊन मतदान करण्याची आवश्यकता आहे. आमच्या पार्टी तर करतीलच, सामान्य लोक करतील. दिघंचीतल्या लोकांचा मला अनुभव आहे. मी वंचित उभा राहिलो होतो, नंबर 1चं मतदान मला दिघंचीमध्ये होतं. कोण आहे कार्यकर्ता? मी काय कोणाला चहा पाजला नाही. लोकांनी मतदान केलं, लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली. तशाच पद्धतीनं ही निवडणूक दिघंची जिल्हा परिषद गटातली लोक हातात घेणार आहेत आणि कुटे नानांना अलगद जिल्हा परिषदमध्ये नेऊन ठेवणार आहेत. अलगद. आम्ही गाफील नाही, आम्ही मेहनत करू, लोकांच्या मध्ये जाऊ, लोकांना आमचा अजेंडा समजावून सांगू. राजेवाडीच्या तलावाला 0.75 TMC पाणी कायमस्वरूपी मंजूर करावं अशी मागणी आम्ही सरकारकडे केली आहे. जर ही आमची मागणी मान्य झाली तर माणगंगा बारमाही होणार आहे.
राजेवाडीच्या तलावामध्ये पाणी आल्याच्या नंतर मी एके दिवशी तिथं गेलो होतो, 1000, 2000, 4000 लोक तिथं त्या सांडीवरती होते. आणि म्हणून सरकारकडे मी प्रस्ताव मांडला, पावसाचं पाणी आल्याच्या नंतर सांडीतलं पाणी खाली जात असताना जर हजारो लोक पर्यटन करण्यासाठी राजेवाडीला येत असतील, उरमोडीतून जेव्हा तुम्ही पाणी द्याल आणि आमची राजेवाडी तलाव पूर्ण कायमचा भरलेला असेल तेव्हा तिथं एक पर्यटन केंद्र राज्य सरकारनं डेव्हलप केलं पाहिजे. जलसंपदा खात्याची तिथं जमीन आहे, त्या जमिनीमध्ये अतिक्रमण झालंय, आमचे शेतकरी आहे, त्यांना समजावून सांगून जर एक चांगलं बोटिंग सेंटर, एक चांगलं रिसॉर्ट जर तिथं केलं तर सांगली, सातारा आणि सोलापूरची लोक तिथं हजारोच्या संख्येने येऊ शकतायत आणि राजेवाडीचं पर्यटन वाढू शकतं. आणि या प्रस्तावाला आता राज्य सरकार मान्यता देण्याचा विचार करताय. आम्ही नवीन नवीन विषय घेऊन चाललोय पुढं. आम्ही काय नुसतं पोलीस स्टेशनला ह्याला आत टाका त्याला आत टाका यात आम्हाला वेळ नाही आहे आणि त्याची आम्हाला गरज पण नाही. सगळे उद्योग काय चालू आहे तुम्हाला माहीत आहे, ह्यांचा धंदाच ह्यो आहे. पण एके दिवशी पोलीस उलटले का तुम्ही आत जाल, कारण काळ काय एकसारखा राहत नसतो, ग्रहमान सारखं बदलतं. ग्रहाने जागा सोडली तर मग अवघड होऊन जाईल, वाचवायला पण कोणी येणार नाही. आणि त्यामुळं दिघंची जिल्हा परिषद गटामध्ये कोणाला धमक्या देण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. तुमचं हे करून तुमचं ते करू, तुमचं फलान करू, काय करू शकत नाही तुम्ही. GopichandPadalkar तुमच्या सोबत आहे. घाबरून कुणीच मतदान करायचं नाही, घाबरणाऱ्यांनी मतदान करायचं नसतं. मी परवा पुजारवाडीमध्ये बोललो, जेव्हा इंग्रज पहिल्यांदा भारतात आले तेव्हा त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी लिहिलं की जेव्हा आम्ही भारतामध्ये आलो आणि आमचं सैन्य घेऊन आम्ही चाललो होतो, आमच्याबरोबर 2-2.5 हजारच लोक होती आणि त्या इंग्रजी अधिकाऱ्यांच्या गणवेशात होती. आणि जेव्हा घोड्यावरून आम्ही निघालो तेव्हा आम्हाला रस्त्याच्या दुतर्फा लाखो लोक बघायला थांबली होती, लाखो लोक. काय आलंय, कसं आलंय, कसं दिसतंय, एकदम गोरा आहे, घोडा लय भारी आहे, त्याचा ड्रेस लय भारी आहे, त्याची बंदूक भारी आहे, सगळी लाखो लोक रस्त्यावरती. तो अधिकारी म्हणतोय त्यातल्या प्रत्येकाने एक एक जरी दगड मारला असता तर आम्ही सगळे मरून गेलो असतो, परंतु दगड मारलाच नाही. त्यांनी दगड न मारल्यामुळं पुढचे 150 वर्ष इंग्रज या भारतावरती राज्य करून गेले. किती वर्ष? आणि म्हणून हा इंग्रज तुमच्याकडे यायला लागला आहे.
मग तुम्ही त्याला बघायचं का दगड मारायचा हे तुम्ही ठरवा. गमतीचं म्हणून मी सांगत नाही, गमतीचं म्हणून मी सांगत नाही. हे चुकीच्या पद्धतीने व्हायला लागलंय आणि ते होता कामा नये. आमची भूमिका उघड आहे, आमची भूमिका स्पष्ट आहे. आमच्या भूमिकेमध्ये आत आणि बाहेर काहीच नाही, काहीच नाही. आणि त्यामुळं तुम्ही पेटून उठा, सगळे बाहेर पडा. उद्या 3, 4, 5, 3 दिवसामध्ये असं रान फिरवा ना इथलं, त्यांना पळती भुई थोडी झाली पाहिजे. राजकारणामध्ये दुसऱ्याच्या अधिकारावरती गदा आणून जर कोणी मुलाचं पुनर्वसन राजकारणामध्ये करत असेल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे. ही बाब अत्यंत विचारपूर्वक आपण लक्षात घेऊन मतदान केलं पाहिजे आणि ते करण्यासाठी लोकांना तुम्ही प्रवृत्त केलं पाहिजे. कुटे नानांची उमेदवारी ही जनतेची उमेदवारी आहे, लोकांची उमेदवारी आहे. कुटे नानांना मतदान म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान आहे. कुटे नानांना मतदान म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना मतदान आहे. कुटे नानांना मतदान म्हणजे टेंभूचं पाणी जे राहिलेल्या गावांना द्यायचं आहे त्यासाठी मतदान आहे. कुटे नानांना मतदान म्हणजे राजेवाडीच्या तलावाच्या बाजूला पर्यटन केंद्र निर्माण करण्यासाठी मतदान आहे. कुटे नानांना मतदान म्हणजे राजेवाडीचा तलाव 0.75 TMC पाणी मंजूर करण्यासाठी मतदान आहे. कुटे नानांना मतदान म्हणजे माणगंगा नदी बारमाही करण्यासाठीचं मतदान आहे. कुटे नानांना मतदान म्हणजे ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी मतदान आहे, मतदान आहे. कुटे नानांना मतदान म्हणजे संविधानामधलं सर्वात महत्वाचं कर्तव्य आपण बजावतोय यासाठी मतदान आहे. आणि त्यासाठी तुम्ही विचारपूर्वक मतदान करा. आमदाराला, बाजीरावाला, अमुकाला, तमुकाला, ते बाकीचे विषय वेगळे.